डिसेंबर जानेवारी म्हटलं की विद्यार्थ्यांना वेड लागतं ते शाळांच्या सहलीचे. सध्या शाळांच्या सहलींचा हंगाम सुरू असून कोल्हापुरातील कणेरी मठ म्हणजेच सिद्धगिरी म्युझियम या ठिकाणी शाळांच्या सहलींना विशेष पसंती देण्यात येत आहे. विशेष म्हणजे कणेरी मठ परिसरातील रंगीबेरंगी फुलांचे उद्यान हे विद्यार्थ्यांसाठी खास आकर्षण ठरत आहे. या उद्यानात विद्यार्थ्यांची धमाल मस्ती दिसून येत आहे. या फुलांच्या उद्यानात तयार करण्यात आलेले जंगल सफारीची ट्रेन हे सहलीच्या विद्यार्थ्यांसाठी तसेच पर्यटकांसाठी पर्वणीच ठरत आहे. सर्व जाती धर्मांसाठी खुल्या असलेल्या कणेरी मठाला 1400 वर्षांची परंपरा असून कणेरी हे कोल्हापूरच्या दक्षिणेला 12 किलोमीटर अंतरावरचे गाव आहे. राष्ट्रीय महामार्गाला लागूनच या गावात सिद्धगिरी मठ असून त्याला कणेरी मठ असे म्हटले जाते. कणेरी मठावर असलेल्या संग्रहालय हे भारतीय ग्रामीण जीवनाचे एक अद्वितीय भांडार असून 7 एकर हिरवाईत पसरलेलं हे वस्तू संग्रहालय खेडेगावातील जीवनाचा एक आकर्षक इतिहास दाखवतात. यामधून विद्यार्थ्यांना ग्रामीण भागातील जीवनशैली तसेच मायामहलमध्ये भूलभुलैया असल्याने विद्यार्थ्यांमधील चाणक्यबुद्धी वाढीस लागते. सोबतच तेथील लहान मुलांसाठी खेळण्यासाठी असलेले बालउद्यान हे सहलीचे आकर्षण ठरते. अशा विविध कारणांमुळे कणेरी मठावर शाळेतील सहलींचा ओघ वाढल्याचे पाहायला मिळतंय. Speed news 24साठी ज्योती भास्करसह दिव्या कांबळे.